राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. कसे आहात सगळे? मजेत आहेत ना? मजेतच राहा. तर आत्ताशी माझी आंघोळ झाली आहे, 12 वाजले आहेत आणि आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे सगळं चाललं आहे आरामशीर, कारण स्वयंपाक नसतो, माझा उपवास असतो आणि तनिषाचा टिफिन सकाळीच झालेला असतो. अजून कपडे धुवायचे बाकी आहेत. तनिषाला सकाळी टिफिनमध्ये दिलं होतं असं सटरफटर करून. मी तिला जास्त काही सटरफटर देत नसते. सटरफटर म्हणजे असं वेगळं काही नाही देत, हेल्दीच देते. आज पोह्यांचा चिवडा करून दिला होता. संगमनेरला असताना ती जेव्हा सिनियर KGत होती ना, तेव्हा मी तिला सॅटर्डेला असं वेगळं काही करून द्यायची. पण मग आता मी तो दिवस बदलला आहे, गुरुवार केला आहे, कारण की गुरुवारी माझा उपवास असतो आणि तिच्या एकटीसाठी भाजीपोळी करायची. तर मग चला गुरुवारी आपण तिला असं वेगळं काहीतरी देत जाऊ असं म्हटलं. मग इतर दिवशी मी तिला भाजीपोळीच देत असते. तिला यायला अजून 2 तास बाकी आहेत. आल्यानंतर मग तिला गरम गरम काय म्हणतात त्याला, तांदळाचे घावणे करून देईल. तांदूळ भिजत टाकलेले आहेत. तर चला मग भेटू आता थोड्या वेळात. ती कपडे धुवून घेते. चला तर मग माझे कपडे वगैरे धुवून झालेत आणि हे कालचे कपडे आहेत. आत्ता कपडे वाळत टाकले तेव्हा हे काढून आणले, कारण की काल खूप पाऊस नव्हता पण वातावरण पावसाचं होतं, त्याच्यामुळे हे सुकले नव्हते. आणि आज बऱ्यापैकी ऊन पडलं आहे, तर मग हे सुकून गेले. आजच मोस्टली सुकलेत हे. तर म्हटलं चला पटापट घड्या करून घेऊ तुमच्याशी बोलता बोलता. तर मी पटपट घड्या करून घेते. नाही, काल दिलं होतं मी, रोज रोज कुठे. हात नको घालू त्यात. तर मी मगाशी कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या, त्याच्यानंतर आहे ना खिचडी वगैरे करून खाल्ली, थोडा वेळ बसले, असंच टाइमपास केला. आणि आता तनिषाला घेऊन आली आहे. टिफिन तर संपला आहे तिचा, पोह्याचा चिवडाच होता त्यामुळे तिने संपवला आहे. मग आता तिला काय तुम्हाला सांगितलं होतं ना ते घावणे करून देते, तर त्याचीच ही तयारी. चला आता तिला पटकन बनवून देते खायला आणि तिच्यासोबत थोडा स्पेंड करते. आता आमचं हे पिल्लू तुम्हाला कॅमेऱ्यातून मधून डोकावलेलं दिसलंच असेल. ती ना शांत अशी बसूच शकत नाही, म्हणजे तिचे काही ना काही उद्योग हे चालूच असतात. लहानच आहे शेवटी, असणारच असो. आणि हे जे काही तांदळाचे प्रकार आहेत ना, म्हणजे उत्तप्पा म्हणा किंवा इडली म्हणा किंवा घावणे म्हणा किंवा भात किंवा तांदळाची भाकरी, हे सगळे तनिषाला खूप जास्त प्रमाणात आवडतात. का आवडतात ते नाही माहीत, पण तिला हे जे तांदळाचे प्रकार आहेत ते खूप आवडतात. आणि ना ते हे झाल्याच्यानंतर मी तिला आहे ना जेवायला बसवलं होतं आणि तिला जेवण करायला अर्धा ते पाऊण तास लागणार हे मला माहीत होतं, म्हणून म्हटलं चला तोपर्यंत आपणही काहीतरी काम करूया, म्हणून मी हे वालाच्या शेंगा निवडायला घेतल्या होत्या. म्हणजे कसं पुढचं काम करायला रिकामं. जेवण झाल्याच्यानंतर मी तिला इथे अभ्यासाला बसवलं होतं आणि अभ्यास करताना तिला फार थोडंफार का होईना रागवावंच लागतं. आणि ठीक आहे, असो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटू पुढील अशाच एका व्हिडिओमध्ये. Bye bye.